महाराज की. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी 14 जणांना सोबत घेऊन 1645 साली एक मुलगा रायरेश्वराच्या पिंडीजवळ गेला. आपल्या सवंगड्याला सोबत घेतलं आणि काय म्हणतो, मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या रयतेला वाचवायचं असेल, जर तुम्हाला आपल्या धर्मावर होणाऱ्या हल्लेखोरांचा हिशोब चुकता करायचा असेल तर तुम्ही आज संकल्प करा. आणि त्यावेळेस प्रत्येक जणांनी काय केलं, आपल्या हातात असणारा बेल भंडारा घेतला. शिवराय काय म्हणले, जर वेळ पडली तर तुम्हाला जीवही द्यावा लागेल, तुमच्या प्राणावर बेतलं जाईल, जर तेवढी धमक असेल तर त्या महादेवाच्या पिंडीवर बेल भंडारा वाहा. 14 जणांपैकी एकही मावळा ढळला नाही. 14च्या 14 जणांनी आपल्या हातातला बेल भंडारा महादेवाच्या पिंडीवर वाहिला आणि संकल्प केला कशाचा, स्वराज्य स्थापनेचा. आणि त्या क्षणाला छत्रपतींनी फक्त बेल भंडारा नाही वाहिला, तुमच्या माझ्या राजांनी स्वतःच्या हाताच्या करंगळीचं बोट कापून रक्ताचा अभिषेक पिंडीवर केला. ही असती नेतृत्व करण्याची कला. स्वतः जितकं समर्पित आहात त्याच्यापेक्षा कैक पटीने नेत्याने समर्पित असायला पाहिजे, हे छत्रपती दाखवून गेले. आज चंद्र सूर्य तारे असेपर्यंत छत्रपतींचं फक्त नाव जरी आपण घेतलं तर आपल्या सगळ्यांचं रक्त सळसळ सळसळ करतं. मग विचार करा, ज्यावेळेस मावळे छत्रपतींसोबत असतील, छत्रपती कसे बोलतात, कसे राहतात, कसे चालतात, हे सगळं पाहण्याचं भाग्य त्या मावळ्यांना लाभलं. काल बोलता बोलता हरिभक्त परायण शंभू महाराज म्हणले, मावळ्यांचा जीव छत्रपतींवर एवढा होता, जसा पाण्यातला मासा बाहेर काढल्यावर तडफडतो ना, तसा छत्रपतींसाठी प्रत्येक मावळा तडफडत होता. तुम्हाला आजही माहिती नसेल, जेव्हा छत्रपती चालायचे, छत्रपती चालत असताना त्यांच्यासोबत 13 जण, त्यांचे 13 अंगरक्षक अदृश्य ठिकाणी चालायचे. छत्रपतींनी एक पाऊल टाकला तर 13 जण असे अदृश्य, त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं सर्कल होतं, ते कुणाला दिसतही नव्हतं. 13 जण, मग त्यामध्ये 13 जण कोण एखाद्या ब्राह्मणाचा अवतार रूप घ्यायचं, कोण एखाद्या शेतकऱ्याचं रूप घ्यायचं, पण 13 मावळे असे होते जे छत्रपती एक पाऊल चालला तर छत्रपतींना प्रोटेक्शन द्यायला कायम तत्पर असायचे. म्हणजे छत्रपती औरंगजेबाच्या दिल्लीला गेलते ना, त्यावेळेस पण छत्रपतींनी औरंगजेबाने छत्रपतींना काय दिली होता, नजराना. छत्रपतींनी तो धुडकावला का नाही? धुडकावला. मग तुम्हाला वाटत असेल छत्रपतींनी धुडकावला औरंगजेबाचा, त्याच्या दरबारात सगळ्या दिल्लीचा तख्त राखणारा औरंगजेबाचा अपमान झाला. मग औरंगजेबाने का नाही त्यांना डायरेक्ट तिथं तत्काळ प्राणदंड दिला? महाराज त्या क्षणाला आपल्या राजावर नुसती एक तलवार जरी उगारली असती, उगारली मारले तर आमची गोष्ट, तलवार जरी उगारली असती ना, तिथंच औरंग्याचा खात्मा झाला असता. एवढं आपल्या छत्रपतींचं वलय होतं आणि त्या राजाच्या वंशात जन्माला आले, मातीत जन्माला आले तुम्ही आम्ही छोटे छोटे बाल मावळे. इथून पुढं मोबाईल पायी कधीच कोणाच्या जवळ हट्ट करायचं नाही. इथून पुढं कोणत्याही मुला मुलींच्या नादात पडायचं नाही. जीवनाचं ध्येय प्राप्त करा, मग तुमच्या जीवनामध्ये जे काय असेल ते सगळ्या गोष्टी. पण सगळ्यात पहिल्यांदा जे तुमचं डेडिकेशन पाहिजे ते कशावर पाहिजे? आपल्या ध्येयावर. मग तुमचं स्वप्न कोणतं आहे त्याच्यावर प्रेम करा. स्वप्न एकदा प्राप्त झालं ना, प्रेम करणाऱ्यांची लाईन तुमच्या मागे लागेल. पण जर तुमचं स्वप्न पूर्ण नाही झालं तर लोक तुमची निंदा नालस्ती करतील. तुमच्या आई वडिलांना कितपत आहे त्याच परिस्थितीत, किंबहुना त्याही पेक्षा वाईट परिस्थितीत केवळ तुमच्यामुळे जगावं लागेल. तर ही अवस्था येऊन द्यायची का आपण? तर आज आपण गायींचं रक्षण करणाऱ्या एका महायोग्याला भेटायला जाणार, त्यांना काल आपण ऐकलं. तर तिथे गेल्यानंतर त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात आदर असायला पाहिजे. सर्वांनी कौतुकाने बोला. गायीला कुठे स्पर्श करू नका, कुठं चिवल्या बावल्या करू नका. तुम्ही निवडलेली एक वेगळी वेगळी मोठ आहे. तुम्ही निवडलेली सगळ्या विद्यार्थ्यांपैकी एक वेगळे विद्यार्थी ही भगवंतानेच आणले. हे सगळे म्हणतात नाही खरे, तुम्हाला भगवंताने आणले, आम्ही पण नाही आणले. आणि तुमच्या पुण्याच्या बरोबर आमच्या तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. तुम्ही त्याच्यामुळे आलात, आमच्यामुळे नाही आला. तुम्ही पूर्वजांनी काहीतरी पुण्य केलं म्हणून तुम्ही इथं आला. आणि इथं आल्यानंतर ज्यांनी ज्ञान ग्रहण केलं त्यांना आमचा सलाम आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.